नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे swad sangat या आपल्या यूट्यूब चॅनेलवर.
कढीपत्ता खाणं हे नेहमीच केसांसाठी उपयुक्त असतं आणि म्हणूनच नेहमीच हा कढीपत्ता आपण आपल्या फोडणीमध्ये वापरत असतो. तर आज मी हा कढीपत्ता फोडणीमध्ये न वापरता त्याची खमंग अशी चटणी करून दाखवणार आहे.
साठी इथे मी आठ ते दहा कढीपत्त्याची ढाळे, दोन ते तीन चमचे फुटाण्याची डाळ, एक चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. आता पहिल्यांदा आपण कढीपत्त्याची पाने काढून घेऊया. आता आपण एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊया. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये एक चमचा जिरे टाकूया. आता यामध्ये डाळ आणि कढीपत्ता परतून घेऊया. अशा प्रकारे कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा. कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालं आहे. आता हे थंड करून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तयार झाली आपली कढीपत्त्याची खमंग चटणी. ही चटणी तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा नुसती खाल्ली तरीही चांगली लागते. ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. परत भेटू अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.